तुझी सगळ्यात मोठी चूक काय माहितीये ही तुझी विचार करण्याची पद्धत करायला विचार, विचार, करा विचार करतोस ती गोष्ट अथवा हाती घेतलेलं काम हे का साध्य होऊ शकत नाही याची समीकरण आखतोस आणि स्वतःच्या कार्यशक्तीवर विश्वास संपादन न करता नकारात्मक बाजूकडे झुकून त्या कामापासून नकळत लांब जातोस आता हेच समीकरण आजपासून पूर्णपणे बदलायचं ते कस तर तुझ्या अंतरत्नाचा आवाज कधीही लोप पाऊ देऊ नकोस कारण तो तुला जितक जाणतो तितक ह्या जगात कोणीच जाणत नाही त्यामुळे जर तू एखादे कार्य त्या आवाजाची साध ऐकून करशील तर त्यात नकारात्मक विचारांचे बीज पेरू नकोस ती गोष्ट कितीही भासत असली तरी तिला साध्य करण्याचे मार्ग आणि निरंतर मार्गक्रमण कर तुझ्या नकळत तुला हवं असते तर सर्व काही प्राप्त होईल आणि तुला ह्या जगातली कुठलीच ताकद ते वाचून रोखू शकणार नाही आणि कार्य करताना भिवून